मनसे अध्यक्ष राज यांचा महाराष्ट्र दौरा रविवारपासून तेरा ऑगस्ट पर्यंत दौरा. विधानसभा निवडणुकीसंदर्भात घेणार आढावा. काँग्रेसच्या रविवारी महत्त्वाच्या दोन बैठका, विधानसभा जागा वाटपासंदर्भात होणार चर्चा. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला राहणार उपस्थित. मैदानात उतरण्याची गरज आहे, विधानसभेवर महायुतीचा भगवा लागणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. तेरा ऑगस्टच्या आधी मागण्या पूर्ण करा, जरांगेंना द्यावा लागला इशारा. महाविकास आघाडीच्या जिभेला ना ताळ ना तंत्र, पुण्यातल्या सभेत उद्धव यांच्याकडून विरोधकांवर हीन टीका. जागा वाटपाच्या आधीच फटाके वाजू लागले, मविआ आणि महायुतीत दावे प्रतिदावे. वायनाड मदत कार्यात सुपरस्टार मोहनलाल, मोहनलाल टेरिटोरियल आर्मीचा लेफ्टनंट कर्नल.